Audio Jungle.
नागराज मित्र मंडळाच्या वतीने वारकऱ्यांसाठी मोफत केशकर्तन व अल्प आहाराची सेवा देण्यात आली. परभणी श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन परभणी शहरात सोळा जून रोजी झाले. शहराच्या विविध ठिकाणी या दिंडीचे स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात आले. या पालखीमध्ये मोठ्या संख्येने वारकरी भक्तिभावाने सहभागी होत असतात. ही दिंडी शहरातील मोंढा परिसरातील रोकडा हनुमान मंदिर येथे आली असता नागराज मित्र मंडळाच्या वतीने दिंडीमध्ये सहभागी असणाऱ्या वारकऱ्यांसाठी मोफत केशकर्तन व अल्प आहाराची व्यवस्था करण्यात आली होती. नागराज मित्र मंडळाच्या वतीने अतिशय भक्तिभावाने मोठ्या संख्येने आलेल्या वारकरी बांधवांना ही सेवा देण्यात आली. सामाजिक बांधिलकी जपत नागराज मित्र मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, क्रीडा, आरोग्य अशा विविध क्षेत्रात अनेक उपक्रम वर्षभरात राबविले जात असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज हा उपक्रम मंडळाच्या वतीने घेण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून मित्रमंडळाच्या माध्यमातून आपलं हे काम चालू असतं.
हे माऊलीची दिंडी शेगाव ते पंढरपूर दरवर्षी जात आहे. आम्ही नागराज मित्र मंडळातर्फे हे दरवर्षी तेरा वर्षापासून हे आम्ही कार्यक्रम राबवतो आहेत. सगळे केश कांतीचा कार्यक्रम म्हणजे दाढी कटिंग सगळ्या वारकऱ्यांची मोफत आणि चहा पाणी हे सगळं दरवर्षी आम्ही करतो.
मोफत बर.
बाबा आमच्याकडनं सेवा करून घेते दरवर्षी. नागराज मित्र मंडळाचा हे सगळं आमचा मित्र परिवार आहे मंडळाचा, आम्ही सगळेजण मिळून करतो.
आणि परभणीमध्ये अनेक वर्षापासून नागराज मित्र मंडळाच्या बाबतीत आम्ही ऐकलेले आहे. यामुळे गणेश उत्सव असेल, देवीचा उत्सव आहे, हे बी साजरे केले जातात.
एक आम्ही हे जे आहे आमचं मित्रमंडळाचं एक माध्यम आहे की आपण समाजाचे काहीतरी देणेदार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून समाजाला एक नवीन उपक्रम आम्ही दरवर्षी जे महाराष्ट्र शासनाने म्हणजे जनजागृती, एडस, हुंडाबळी वगैरे वगैरे जेवढे सामाजिक विषय आम्ही ते दरवर्षी सादरीकरण केले आणि आम्ही त्याचे मानकरी पारितोषिकेचे मानकरी राहिलो.
विविध सामाजिक विषय जे असतात.
नागराज मित्र मंडळ या गणपती उत्सवात, देवी उत्सवात जे आहे आम्ही परभणीकराला एक नवीन संदेश देण्याची प्रयत्न लागोलाग करत आहोत आणि अजून भविष्यात करत राहू.
मागच्या किती वर्षापासून तुम्ही ही सेवा करता?
ही तेरा वर्षापासून आम्ही ही सेवा करतो आहोत गजानन बाबाच्या दिंडीची दरवर्षी. आणि गणपती हे ते आम्हाला समजा आमच्या वडिलोपार्जित पासून ते आमचं मंडळ आहे नागराज मित्र.
श्री क्षेत्र गजानन महाराज दिंडीच्या माध्यमातून परभणी शहरामध्ये भक्तिमय वातावरण होतं. काय सांगाल आपल्या परभणीकरांना आणि सर्व
हा, सर्व परभणीकरांनी आपल्या इथे बाबा आलेले आहेत, सर्व आनंदी राहते, सर्वांनी यावं, दर्शन घ्यावं, प्रसाद घ्यावं. इथे चहा पाण्याची व्यवस्था आहे, तिकडे भोजनची व्यवस्था आहे. रोकडा हनुमान मंडळाचे जे आहेत आमचे रमेश काका, शिंदे काका, हे सगळे मंडळ, त्यांची सगळी जेवायची व्यवस्था, राहायची करायची यांची सगळी सगळी व्यवस्था टोटल सगळं एक मित्र परिवार म्हणून आम्ही सगळेजण मिळून करतो परभणीकर.
राठोडजी, आपण सामाजिक विषयामध्ये आपल्या मंडळाच्या माध्यमातून आपले सर्व हे तरुणच आहेत सर्वजण.
हा हो सर,
आज आपण बघतोय की तरुण व्यसनाच्या मागे लागत आहेत, अनेक गोष्टी करत आहेत.
आमच्या मंडळात कोणीच व्यसनाधीन नाहीये.
तर काय सांगाल आजच्या तरुणांना देखील सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये येण्यासाठी कसा उत्साह असणं गरजेचं आहे?
हे सगळ्यांनी काहीतरी आपले एक पारंपरिक जे वडिलोपार्जित आहे त्या परंपरेला अनुषंगाने जे हे देवाधर्माचे कार्यक्रम करावे, सुखादुखाचे लोकांचे कार्यक्रम करावे आणि व्यसनाधीन होऊ नये, ही आमची विनंती आहे मित्रमंडळातर्फे.
तरुणांमध्ये सेवाभाव
वाढावा, जागृत व्हायला पाहिजे.
असा असा संदेश देणार.
द्या- दे- शंभर टक्के.
बाबाकडे काय साकडं मागणार?
परभणीकराला, देशामध्ये सगळ्याला सुख शांती लाभो, शेतकऱ्याला धन धान्य पूर्ण पाणी वगैरे व्यवस्थित पडो.
कोणी बोलणार?